नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मका चाट. त्यासाठी इथे आपण दोन मके घेतलेले आहेत. मके चांगले आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत, त्याच्यावरचं जे काही साल आहे ते सर्व काढून घ्यायचे आहेत. आणि आता पावसाळ्यामध्ये मके शक्यतो किडलेले असतात, खराब झालेले असतात, त्यामुळे मके घेताना जरा बघूनच घ्यायचे आहेत. आणि मक्याचे वरची सालं काढून झाल्यावर मके आपल्याला एकदम स्वच्छ साफ धुवून घ्यायचे आहेत. आणि आता आपण इथे मके पूर्णपणे साफ करून घेतलेले आहेत. इथे आपले दोन्ही मके साफ करून झालेले आहेत. आता आपण त्यावरचे जे दाणे आहेत ते सर्व काढून घेणार आहोत. आपण पहिले एक लाईन पूर्ण सुरीने काढून घेतलेली आहे आणि नंतर आपण हाताने अशी एक पूर्ण लाईन काढू शकतो. ही मका साफ करण्याची अतिशय साधी आणि सोपी ट्रिक आहे. ही तुम्ही सुद्धा एकदा यूज करून पहा, लगेच मक्याचे दाणे निघतात. अशा प्रकारे आपण सर्व मक्याचे दाणे काढून घेणार आहोत. आणि मकासुद्धा जरा कवळाच आहे, त्यामुळे त्याचे दाणेसुद्धा पटकन निघत आहेत आणि छान मका आहे, एकदम गोड असा. आपल्याला ह्याचे पूर्णपणे दाणे काढून घ्यायचे आहेत. इथे आपले मस्तपैकी असे मक्याचे दाणेसुद्धा काढून झालेले आहेत. दोन मक्यांचे आपण पूर्ण दाणे काढून घेतलेले आहेत. गॅसवर आपण टोप गरम करण्यासाठी ठेवला होता आणि टोपामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. त्या गरम पाण्यामध्येच आपण मक्याचे दाणे घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ, म्हणजे आपण इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आपल्याला दाणे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. पहा, आपले इथे दाणेसुद्धा चांगले शिजलेले आहेत, म्हणजे उकडून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मका उकडून नंतर त्याचे दाणे काढले तरी चालेल. इथे आपण पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे तेल. आपण इथे अर्धा चमचा होईल इतका तेल घेतलेला आहे. तेलसुद्धा आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्येच आपण इथे बटर घेतलेला आहे. बटर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेतलात तरी चालेल, म्हणजे तुम्हाला जास्त बटर हवं असेल तर तुम्ही जास्त घ्या, कमी हवं असेल तर कमी घेतलात तरी चालेल. इथे आपण बटर पूर्णपणे विरघळवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जे उकडलेले मक्याचे दाणे आहेत ते सुद्धा मिक्स करून घेतलेले आहेत. बटर आणि तेलामध्ये मक्याचे दाणे पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल न यूज करता तरी चालेल, त्यामध्ये सुद्धा खूप छान टेस्ट येते.
बटर यूज केला तर फक्त.
इथे आपल्या तेलामध्ये आणि बटरमध्ये मक्याचे दाणे चांगले परतवून झालेले आहेत. पूर्णपणे मक्याचे दाणे आपल्याला बटरमध्ये परतवून घ्यायचे आहेत. इथे आपण घेतलेला आहे चाट मसाला, हा घेतलेला आहे आपण गरम मसाला, म्हणजे आपला जो घरगुती गरम मसाला असतो तो घेतलेला आहे. इथे आपण घेतलेली आहे हळद. हळदीसोबतच आपण घेणार आहोत आपला आगरी कोळी घरगुती मसाला. मसाला तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जास्त घेतलात तरी चालेल, कारण मसाल्यामुळे चांगली टेस्ट येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची पूड घेतलीत तरी चालेल. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. मीठ आपण आधीसुद्धा घेतलेलं, त्यामुळे इथे मीठ आपण कमी घेतलेलं आहे. आता सर्व मसाले आपल्याला मक्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. सोबतच आपण इथे दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, ते सुद्धा आपल्याला चाटमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. दोन दोन कांदे आणि त्यामध्ये आपण एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरलेला. इथे आपण एक मिरची घेतलेली आहे. आपण मसाला घेतलेला त्यामुळे मिरचीचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. आणि इथे आपण घेतलेली आहे कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मक्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे छानपैकी आणि पूर्णपणे आपल्याला शिजवून नाही घ्यायचं, आडकच्चंच ठेवायचं आहे. आता आपण इथे गॅससुद्धा बंद करून घेतलेला आहे. पहा इथे मस्तपैकी असा आपला मका चाट तयार आहे आणि मके गोड असल्यामुळे मक्याचा चाटसुद्धा खूप छान आणि टेस्टी लागतो.
फक्त जेव्हा आपण.
आपण मके उकडतो तेव्हा त्यामध्ये नॉर्मली मीठ घालून घ्या, म्हणजे मक्यालासुद्धा मिठेचं प्रमाण आत लागलेलं असतं. आता आपण इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे. लिंबू आपल्याला मस्तपैकी वरून पिळून घ्यायचं आहे. पहा इथे आपण लिंबूसुद्धा पिळून घेतलेला आहे आणि आपली इथे मका चाट तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.